jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आमदार आशुतोष काळे मित्र मंडळातर्फे कोपरगाव शहरातील नागरिकांसाठी प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघात केलेल्या विकास कामांवर आधारित असून Honda Activa, L E D T V, fridge, washing machine यांसारखी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. स्पर्धेची प्रश्नपत्रिका राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांकडून घरपोच दिली जात असून सोडवलेली पत्रिका रविवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत आमदार आशुतोष काळे यांच्या संपर्क कार्यालयात जमा करावी. विजेते लकी ड्रॉ पद्धतीने निवडले जातील. बक्षीस वितरण समारंभ सोमवार रोजी कलश मंगल कार्यालय कोपरगाव येथे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते पार पडणार आहे. कोपरगावकरांनी या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मित्रमंडळाने केले आहे. नेवासा तालुक्यातील सोनई येथील संजय वैरागर या मातंग समाजातील तरुणावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील शनिवारी दिनांक पंचवीस ऑक्टोबर निषेध सभा घेऊन पोलिसांना निवेदन देण्यात आले. सकाळी हातगाव फाट्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात विविध दलित मातंग समाज आणि पुरोगामी संघटनांचे कार्यकर्ते जमा झाले. बन्सी मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघून पोलीस दूरक्षेत्रावर पोहोचला, जिथे जाहीर सभा झाली. वक्त्यांनी राज्यात दलित व अल्पसंख्याकांवरील वाढत्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आणि संजय वैरागर हल्ल्यातील सर्व आरोपींवर मकोका लावण्याची मागणी केली. या सभेला फिरोजभाई पठाण, प्रकाश बापू भोसले, संगीताताई ढवळे, रामाजी अंधाळे, शाहूराव खंडागळे, युनुसभाई पटेल, बन्नूभाई शेख, अनिल कांबळे, बन्सी मिसाळ आदींसह समाजातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
हे गावात चीड निर्माण करायचे प्रयत्न करतात. आपला गाव व आपला परिसर याच्यात क- आतापर्यंत ध्यानात आलेलं नाही की कोणी असं असं आर एसमध्ये पण आतून आहे, बाहेरून कोण आलं नाही. आणि जर कोणी असं तुम्हाला वाटलं की बाबा हे कुठे दंगल घडवणार घडवण्याचे प्रयत्न करतात, कुठे मिटिंगा घेतात, तर आपण पोलीस प्रशासनाला त्यांचं नाव सांगावं. नाही तुम्हाला सांगता येतं तर आम्हाला येऊन सांगा, आम्ही पोलिसाला सांगतो. आणि पोलिसांनी जर मदत नाही केली आपल्याला तर त्याच्यानंतर दोन दोन हात करा, ठीक आहे, यांनी पाय मोडून घेतले, आपण पाय मोडून घेणार नाही, आपण आपण त्यांचे पाय मोडू.
शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले. तालुक्यातील एकूण एक्क्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावरील नुकसानाचे पंचनामे पूर्ण झाले असून शासनाकडे अठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांचा डेटा अपलोड करण्यात आला आहे. उर्वरित बँक खाते, आधार कार्ड आदी कागदपत्रांच्या तांत्रिक अडचणींमुळे उर्वरित शेतकऱ्यांचा डेटा अपलोड करण्याचे काम सुरू आहे.
साईबाबा मंदिराच्या प्रवेश क्रमांक एकच्या जवळ अहिल्यानगर मनमाड मार्गावरील एका साडीच्या दुकानाला दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाच्या मध्यरात्री लागलेल्या भीषण आगीत तीन दुकाने जळून खाक झाली. या आगीत साडीचे दुकान, चप्पल दुकान आणि फुल भांडार भस्मसात झाले असून करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. अकोले तालुक्याच्या मुळा विभागातील जिल्हा परिषदच्या एका शाळेतील मुख्याध्यापकाने दोन अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीस बेड्या ठोकल्या असून या घटनेने शैक्षणिक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की मुळा पट्ट्यातील एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चौथीमध्ये दोन चुलत बहिणी शिक्षण घेत आहेत. बुधवारी मुली रडत रडत घरी आल्यावर वडिलांनी काय झाले म्हणून विचारपूस केल्यावर तिने हकीकत सांगितली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दरवर्षी आपण दिवाळी साजरी करतो, पण खऱ्या अर्थाने दिवाळी तेव्हाच उजळते जेव्हा समाजातील शेवटच्या घटकांनाही त्या प्रकाशाचा आनंद घेता येतो. यंदाच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आपण आपला आनंद साजरा करत असताना त्यांचाही सण गोड व्हावा यासाठी प्रत्येकाने काहीतरी हातभार लावला पाहिजे, असा हृदयस्पर्शी संदेश प्रधान जिल्हा न्यायाधीश अंजू शेंडे यांनी दिला. ahmednagar बार असोसिएशनच्या वतीने जिल्हा न्यायालयात न्यायाधीश व वकिलांसाठी आयोजित दिवाळी फराळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सरकारने जाहीर केलेले पॅकेज हे फसवे असून त्याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शुक्रवारी राज्यभर काळी दिवाळी साजरी करीत सरकारचा निषेध केला. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पंचाहत्तर हजार तर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मत मदतीची मागणी केली. कर्जतमध्ये प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली काळी दिवाळी आंदोलन करण्यात आले. लौकी येथील सरपंच श्री आजीनाथजी खटकाळे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला आमदार आशुतोष काळे उपस्थित राहिले व त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी लौकी गावातील गरजू नागरिकांना मान्यवरांच्या हस्ते ब्लँकेट वाटप करण्यात आले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, खटकाळे कुटुंबीय, नागरिक आदी उपस्थित होते. बालकांचे शारीरिक व मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी त्यांना पोषक आहार मिळणे गरजेचे असते. त्यासाठी बालविकास प्रकल्पातील अधिकारी व कर्मचारी चांगले काम करीत आहेत. बालक देशाचे भविष्य आहे, त्यांची चांगली काळजी अंगणवाडी सेविका व मदतनीस घेत आहेत, ही स्तुत्य बाब आहे, असे प्रतिपादन डॉक्टर समरीन वधवा यांनी केले आहे.
जामखेड तालुक्यातील पिंपरी खेड येथील साई कृपा दूध संकलन केंद्राच्या वतीने दिवाळी निमित्त आज दूध उत्पादक शेतकऱ्यांना साखर वाटप करण्यात आली. ही साखर माननीय उपसभापती श्री अंकुशराव विठ्ठल ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली दीपावली निमित्त दूध उत्पादकांना बोनस स्वरूपात दोन लाख रुपये देण्याच्या पॉलिसी काढण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अहिल्यानगर व बीड जिल्ह्याचे सायबर डायनॅमिक्सचे दूध संकलन केंद्राचे प्रमुख श्री गणेश पवार साहेब यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन साई कृपा दूध संकलन व शीतकरण केंद्राचे चेअरमन व माननीय कृषी उत्पादन बाजार समितीचे करण अंकुशराव ढवळे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सर्व दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.